नमस्कार, ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. खूप वेळा आपल्या हातापायांना मुंग्या या येत असतात. थोड्या प्रमाणात ह्या मुंग्या येत असतात आणि हातापायांची हालचाल केल्यानंतर ह्या मुंग्या लगेच जातात. अशा या मुंग्यांना उपचाराची गरज नसते. एखाद्या अवयवावर दाब पडल्यामुळे तेथील रक्तपुरवठा हा खंडित होतो आणि त्यामुळे मुंग्या या येत असतात. अवयवांची हालचाल केली तर तो जो काही रक्तपुरवठा असतो हा पूर्ववत होतो आणि मुंग्या ह्या जातात. हातापायाला मुंग्या जेव्हा येतात तेव्हा आतमधून टोचल्याप्रमाणे देखील वेदना या होत असतात. या येणाऱ्या ज्या मुंग्या आहेत ह्या लवकरच जात असतील, हालचाली केल्यानंतर त्या बऱ्या होत असतील तर ठीक आहे, परंतु जर ह्या हातापायाला येणाऱ्या मुंग्या खूप काळासाठी येत असेल आणि वारंवार येत असेल तर आपल्याला त्याकडे वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. हातापायांना मुंग्या येण्याची कारणे देखील वेगवेगळी आहे. तर आज आपण बघूया की हातापायांना मुंग्या येण्याची काय कारणे आहेत आणि ह्या मुंग्या जर अगदी किरकोळ कारणाने येत असेल तर अशा वेळी आपण काय घरगुती उपचार करू शकतो आणि कोणत्या वेळी आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे याविषयी आज सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वप्रथम बघूया की मुंग्या येण्याची काय काय कारणे आहेत. मुंग्या येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या एखाद्या नर्ववर, नसेवर दाब असणे. मग हा दाब वेगवेगळ्या प्रकारे देखील पडू शकतो. खूप वेळपर्यंत बसल्यानंतर देखील आपल्या त्या नसेवर दाब हा पडू शकतो. त्या नसेवरचा दाब आपण उठल्यानंतर लगेच जातो आणि आपल्याला मुंग्या येणे बंद होतात. परंतु काही कारणाने जेव्हा ॲक्सिडेंट होतो किंवा काही दुखापती होतात अशा वेळी जर त्या नर्ववर दाब पडला असेल तर तो कायमस्वरूपी दुखणं असं असतं. मग अशा वेळी आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. दुसरं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. आपल्या शरीरामध्ये जे विविध हार्मोन्स आहे त्यामध्ये जर इम्बॅलन्स झालं असेल तरी देखील आपल्या हातापायांना मुंग्या या येऊ शकतात. त्यामुळे कोणत्या प्रकारचा हार्मोनल इम्बॅलन्स झालेले आहे यासाठी योग्य तपासणी करून डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. रुमॅटॉइड अर्थरायटिस सारख्या आजारामध्ये देखील आपल्याला मुंग्या येण्याचे लक्षण हे जाणवते. मग अशा वेळी केवळ मुंग्या येण्यावर आपण उपचार न करता रुमॅटॉइड अर्थरायटिसवर आपल्याला योग्य उपचार घेणे आवश्यक असते. किडनी आणि लिव्हरच्या आजारामध्ये देखील हातापायांना मुंग्या येणे हे लक्षण आपल्याला आढळते. मग अशा वेळी किडनी आणि लिव्हरचा कोणता आजार आपल्याला झालेला आहे त्याचे उपचार घेणे आवश्यक आहे, म्हणजे हातापायांना मुंग्या येणे हे कमी होतील.
ब्रेन ट्यूमरसारखं जे ब्रेनशी रिलेटेड आजार आहेत अशांमध्ये देखील हातापायांना मुंग्या आलेले जाणवतात. याबरोबरच जेव्हा ब्रेन ट्यूमरचे ऑपरेशन होते आणि आपण किमोथेरपी असे घेत असतो त्यावेळी त्याचे साईड इफेक्ट म्हणून हातापायांना रुग्णाच्या मुंग्या या येत असतात. थायरॉईड या ग्रंथीशी रिलेटेड जे आजार आहेत म्हणजेच हार्मोनल इम्बॅलन्स तर आहेच आहे, परंतु थायरॉईड ग्रंथीशी जे आजार आहेत यामध्ये देखील व्यक्तीला मुंग्या आलेल्या ह्या जाणवतात. हातापायाला मुंग्या येण्याचे कारण जर मोठे असेल, मोठा आजार असेल तर आपल्याला त्या आजाराची ट्रीटमेंट घेणे सर्वप्रथम आवश्यक आहे. जर मुंग्या येण्याचे कारण हे किरकोळ असेल, छोटे मोठे असेल तर आपण घरगुती उपायांनी मात्र मुंग्या येणे हे कमी करू शकतो. तर बघूया मुंग्या येण्यावर काय घरगुती उपचार हे आपण करू शकतो. यामध्ये सर्वप्रथम आहे हातापायांना मसाज करणे. तीळ तेल, खोबरेल तेल कोणत्याही प्रकारच्या तेलाच्या साहाय्याने आपण हातापायांना मसाज ही करू शकतो. हातापायांना मसाज केल्यामुळे तेथील नसा ह्या मोकळ्या होतात आणि रक्तप्रवाह हा सुरळीत होण्याला मदत होते. त्यामुळे मुंग्या येत असतील तर दिवसातून 2 वेळा हातापायांना तीळ तेल किंवा खोबरेल तेलाच्या साहाय्याने मसाज करावी. दुसरा उपाय म्हणजे मसाज नंतर वाफ घेणे किंवा शेक घेणे. मुंग्या जेव्हा येत असतात त्यावेळेला गरम पाण्याची पिशवी किंवा गरम पाण्याच्या वाफेच्या साहाय्याने आपण हातापायांना वाफ ही घ्यावी किंवा शेक हा घ्यावा. शेक घेतल्याने देखील तेथील नसावरील दाब हा हळूहळू कमी होतो आणि रक्तप्रवाह हा सुरळीत व्हायला मदत होते. त्यामुळे मसाज नंतर गरम पाण्याच्या पिशवीने किंवा गरम पाण्याच्या वाफेने हातापायांना शेक हा घ्यावा. हा मसाज आणि शेक आपण दिवसातून 2 ते 3 वेळा घेऊ शकतो. वारंवार जर मुंग्या येत असतील तर आपल्या आहारामध्ये काय पदार्थ घ्यावे हे बघूया. यामध्ये सर्वप्रथम आहे दालचिनी. दालचिनीचा जर वापर आपल्या आहारामध्ये आपण वाढवला तर आपल्या शरीरातील रक्तप्रवाह हा सुरळीत होण्याला मदत होते आणि त्यामुळे मुंग्या जर हातापायाला येत असतील तर त्या देखील कमी व्हायला मदत होते. मग आपण दररोज 1 चमचा गरम पाण्यामध्ये दालचिनी पावडर जर घेतले तर रक्तप्रवाह सुरळीत होण्याला मदत होईल आणि कालांतराने आपल्याला पायाला येणाऱ्या मुंग्या, हाताला येणाऱ्या मुंग्या देखील कमी झालेल्या आढळेल. आहारामध्ये जर व्हिटॅमिन B12ची जर कमतरता असेल तरी देखील आपल्या हातापायांना मुंग्या या येत असतात. मग अशा वेळी आपल्या आहारामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, अंडी, मासे, नॉनव्हेज, मोड आलेले कडधान्य, हिरवे पालेभाज्या यांचा वापर आपल्या आहारामध्ये भरपूर वाढवावा, जेणेकरून व्हिटॅमिन B12ची कमतरता ही कमी होईल आणि आपल्याला हातापायाला येणाऱ्या मुंग्या ह्या कमी व्हायला मदत होईल.
व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे आपल्याला कोणते कोणते आजार होतात आणि त्यावर आपण काय उपाय आणि आहार घेऊ शकतो याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्यक्तीला जर कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल, जसे सिगरेट, तंबाखू, बीडी किंवा गुटखा या प्रकारचे जर व्यसन असेल तर या व्यसनांचा परिणाम व्यक्तीच्या नर्व्हस सिस्टीमवर झालेला आढळतो आणि कालांतराने त्याच्या हातापायाला मुंग्या या यायला सुरुवात होतात. मग अशा वेळी त्या व्यक्तीने अशा प्रकारचे व्यसन त्वरित बंद करावे. व्यक्तीला मधुमेह, डायबिटीज असेल तर तो नियंत्रणात ठेवण्यासाठी त्याने आवर्जून असा प्रयत्न करावा. ज्या वेळेला शुगर लेवल ही नॉर्मलपेक्षा जास्त वाढते अशा वेळी हातापायाला मुंग्या येण्याचे प्रमाण डायबिटिक पेशंटमध्ये वाढू शकते. मग मधुमेही रुग्णांनी, डायबिटिक पेशंटनी आपल्या शुगर लेवल नियंत्रणात ठेवण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहावे. पोहणे, चालणे, योगासने किंवा इतर कोणत्याही प्रकारचे व्यायाम ज्यामुळे आपल्या शरीरातील रक्तप्रवाह हा वाढतो किंवा सुरळीत राहतो अशा प्रकारचे व्यायाम मात्र आवर्जून करावे, ज्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत राहिल्यामुळे हातापायाला येणाऱ्या मुंग्या या कमी व्हायला मदत होईल. आहारामध्ये व्हिटॅमिन बीचे प्रमाण वाढवावे. व्हिटॅमिन बी हे मोड आलेले कडधान्ये, गहू, ओट, दूध, दुधाचे पदार्थ यामध्ये भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये आवर्जून करावा. आहारामध्ये कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण कमी करून प्रोटीन असलेले डाएट, प्रोटीन असलेले पदार्थ आपल्या आहारामध्ये आवर्जून घ्यावे, जसे की अंडी, डाळी, मोड आलेले कडधान्ये. अशा प्रकारे जर आपण आहार घेतला तर प्रोटीनची जी कमतरता आहे आपल्या शरीरातली ती कमी होईल. तर अशा प्रकारे आपल्याला हातापायांना येणाऱ्या मुंग्या ह्या आपण घरगुती उपायाने कमी करू शकतो. परंतु आपल्याला विशिष्ट आजारामुळे जर हातापायांना मुंग्या येत असेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा आणि त्या त्या आजाराचे उपचार आपण करून घ्यावे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.